महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाला आज सकाळपासूनच सुरुवात झाली असून नावडे परिसरात मतदारांचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. दरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधील शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार अरविंद पुंडलिक म्हात्रे यांनी नावडे येथील म्हात्रे विद्यालय येथील पोलिंग बूथवर आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र यावेळी नावडे येथे एक बोगस मतदार आढळल्याची खळबळजनक माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मतदान केंद्राबाहेर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना अरविंद म्हात्रे म्हणाले आहेत की नावडे परिसरात एकूण 10 पोलिंग बूथ आहेत. सकाळी 10 वाजेपर्यंत या ठिकाणी 25 ते 30% इतके मोठ्या प्रमाणात मतदान पार पडले आहे. मात्र मतदान प्रक्रिया सुरू असताना एक बोगस मतदार आपल्या निदर्शनास आलाय. आम्ही त्या व्यक्तीला सध्या थांबवून ठेवले असून या गंभीर प्रकरणाची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली आहे. आता प्रशासन यावर कारवाई काय करतं आणि कशा पद्धतीने सहकार्य करतं हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र आरसा न्यूजसाठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी सोमनाथ खिलारे. आज बघता तुम्ही एक रणधुमाळी चालू आहे, तर आपण पोहोचलो मात्र विद्यालय नावडे येतोय. दादा, काय सांगाल आणि आजचं काय भूमिका आहे आणि आजचं कसं वाटतं तुम्हाला?
नावड्या याच्यामध्ये जे 10 बूथ आहेत आणि 10 बूथमध्ये चांगला उत्साहाने प्रतिसाद जनता देत आहे आणि आत्ताच जवळजवळ 10 वाजल्यात आणि 10 वाजताच जवळजवळ 20 ते 25% मतदान झालेलं आहे. त्याचा अर्थ चांगला प्रतिसाद लोकांकडनं आहे. आणि अपवाद म्हणजे एक असं आहे तर माझ्या भावाच्या नावाने, म्हणजे माझ्या काकाचा मुलगा राजेंद्र लक्ष्मण पाटील या नावाने बोगस मतदान आला होता 19 याच्यामध्ये, त्याला आम्ही थांबून ठेवलेलं आहे आणि त्याला थांबून निवडणूक अधिकाऱ्याला हे केलेलं आहे तर याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण तो स्वतः आमच्या काकाच्या मुलाच्या नावाने घेऊन आलेला होता आणि त्याला थांबून ठेवलेला आहे. पाहूया आपण निवडणूक अधिकारी पोलीस यंत्रणा कितपर्यंत सहकार्य करतात.
म्हणजे कुठंतरी बोगस मतदानचं सुद्धा खेळ खंडोबा इकडे चालू आहे.
ना, बोगस मतदान अजूनपर्यंत कुठलीही याच्यामध्ये आलेलं नाहीये, परंतु एक मिळाला तो पण राजेंद्र लक्ष्मण पाटील या नावाने बोगस मतदान टाकलं, त्याच्यामुळे त्याला आम्ही थांबून ठेवलेलं आहे आणि तो गुन्हा दाखल आम्ही 100% करणार.
तुम्हाला माहिती होतं की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की बोगस मतदार जर तुम्हाला इथं दिसला तर तिथं ठोका साहेब, तर तुमची भूमिका कुठली आहे?
नाही, आम्ही कसं आहे, शांततेत राहणारे माणसं आहेत. वादविवाद करणे हा आमचा धर्म नव्हे. जेवढा शांततेने वाद होईल तेवढं याच्यात आम्ही बघतो, नाहीतर मग आम्हाला आमचा दंड दाखवता येईल.
असं वाटतं का कुठे ईव्हीएम मशीन कुठं काय बंद पडली किंवा इतर ठिकाणी जर बंद पडल्या तुमच्या इथे कसं वाटतं?
नाही, एक थोडंसं हे झालं होतं 21 मध्ये, परंतु त्याचा सुद्धा आता ते काही निवडणूक अधिकारी मशीनच्या मध्ये ते 15 मिनिटं काही दुरुस्त करून
मतदार राजे सर्व खुश आहेत का? काय वाटतं?
एकदम आनंद, फार उत्तम प्रतिसादाने लोक मतदानाला जात आहेत. Okay, thank you.
पाहायला गेलं तर खरंच हे होते आपल्या बरोबर अधिकृत उमेदवार अरविंद म्हात्रे, त्यांची निशाणी शिट्टी. आणि पाहायला गेलं तर त्यांनी सर्व सांगितलेलं आहे की कुठलीही प्रतिक्रिया इथं काय असं काय घडत नाही, पण कुठेतरी बोगस मतदान झालं होतं, त्याची आता त्या ठिकाणात त्यांना लावण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी सोमनाथ खिलारे, मोजो म्हात्रे.